श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार आठव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध तृतीया, शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक बारा पाच एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे शहाण्णव. परमपूज्य गुरुदेवांनी सांगली येथे डिसेंबर पंच्याण्णव रोजी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी सांगलीमध्ये पहिल्या प्रथमच येत आहे. त्यातल्या त्यात मुक्कामाचा योग याच वेळेला घडून आला. आज खरं तर सांगलीमध्ये मी मुक्काम कशाकरता केला की या सत्संग मंडळाची स्थापना करण्यासाठी. आपली देवस्थान संस्था तेवीस मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून वेदकार्य करीत आहे. हे वेदकार्य करण्याची इच्छा भगवंतांनीच मला दिली. त्यात शृंगेरी पीठाधीश्वर महास्वामी आणि शिष्यस्वामी नगरला आले होते. आल्यावर ते इतके प्रसन्न झाले की अशा पवित्र स्थळी जर पाठशाळा असेल तर या स्थळाचं महत्त्व अधिक वाढेल. मला ज्यावेळी भगवंतांनी आज्ञा दिली त्या आज्ञेबद्दल मला अत्यंत आश्चर्य वाटलं. आज्ञा होते काय, आचार्यपीठाचे लोक येतात काय आणि ते ह्या कार्याचं कौतुक करतात काय. त्याच्यावर ते दोन तीन वेळेला नगरला आले. मधल्या काळामध्ये पाठशाळा काही कारणास्तव बंद पडली.
बंद पडली म्हणजे एक महिनाभरच बंद पडली. पुढच्या काळामध्ये ती पाठशाळा पुन्हा सुरू झाली.
आज बत्तीस विद्यार्थी त्या ठिकाणी अखंडपणे काम करीत आहेत, शिकत आहेत, अध्ययन करीत आहेत. आपण वेदधर्म मानणारे लोक आहोत. आपला मूळचा धर्म वैदिक धर्म आहे आणि हिंदू ही संस्कृती आहे. आपण वेदाध्ययन जेवढं जेवढं वाढवू तेवढी त्या वेदाध्ययनातून शक्ती निर्माण होईल आणि समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचा फायदा होईल. गुरुपरंपरा याचा जर विचार केला तर जे गुरु वेदाध्ययनाचा आग्रह धरतात किंवा वेदाध्ययन महत्त्वाचं मानतात तेच खरे गुरु. आपल्या ह्या देशामध्ये अनेक प्रकारचे गुरु आहेत. काही परंपरागत आहेत, काही संत पुरुष आहेत, काही साधू पुरुष आहेत. यांचा विचार करता ती सुद्धा श्रेष्ठ माणसं आहेत यात शंका नाही. पण गुरु परंपरेचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळी ही परंपरा वेदाध्ययनाची असावी, वेदकार्य त्यांचं असावं, अशा हेतूने हे वेदकार्य आम्ही सुरू केलेलं आहे.
सांगलीकरांनी त्यांच्या कुवतीप्रमाणे मदत केलीच आहे, याबद्दल शंका नाही. पण ही गुरुपरंपरा ही अनादिकालापासून चालत आलेली आहे. जर रामचंद्रांनी वसिष्ठांना गुरु केलं, भगवान श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केलं, अशा अनेक परंपरा या देशात आहेत. पण त्या प्रत्येकाने गुरु केल्याचं उदाहरण आहे. उदाहरणार्थ आद्य शंकराचार्य हे प्रत्यक्ष शिवस्वरूपी होते, शिवच होते जवळजवळ. पण त्यांनी सुद्धा गोविंदाचार्यांकडून दीक्षा घेऊन या वेदाला त्यांनी अधिक महत्त्व दिलेलं आहे आणि वेदकार्य त्यांनी संपादित केलेलं आहे. आपल्यासारखा सामान्य मनुष्य वेदकार्य किती करू शकणार? हे जरी खरं असलं तरी देवाची आज्ञा म्हणून हे कार्य मी हाती घेतलेलं आहे. हे कार्य नेटाने पुढे न्यायचं आहे. आज नगरला ज्या ठिकाणी हे वेदकार्य चालू आहे त्या ठिकाणी जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा प्रत्येकाने येऊन तिथे भेट द्यावी, म्हणजे कार्य चालले की नाही हे लक्षात येईल. आज ऋग्वेद, कृष्ण यजुर्वेद, सामवेद, शुक्ल यजुर्वेद असे बत्तीस विद्यार्थी शिकत आहेत. हे अधिक प्रमाणात शिकावेत, अधिक प्रमाणात शिक्षण घ्यावं म्हणून देवस्थानाने तीन एकर जागा आत्ता नवीनच खरेदी केलेली आहे. त्या ठिकाणी देवाचं अधिष्ठान निर्माण करण्याचा विचार आहे. आजही अधिष्ठान निर्माण झालेलं आहेच, पण विस्तृत जागेमध्ये जर अधिष्ठान निर्माण झालं तर अनेकांना त्याचा फायदा होईल, अनेकांना त्याची आवश्यकता वाटेल. या हेतूने हे काम चालू झालेलं आहे. वेदाध्ययन करणं, त्यातून जी शक्ती निर्माण होते ती सामान्य माणसापर्यंत पोचते. जसा पाऊस पडायला लागला की तो एकट्यासाठी पडत नाही, सर्वांसाठी पडतो. तसं हे वेदाध्ययन करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून शुचिर्भूतपणाने अध्ययन करून घेऊन त्यातून शक्ती निर्माण व्हावी असा प्रयत्न चालू आहे. आपण फक्त प्रयत्न करणारेच लोक आहोत. आपण काही करूच असं म्हणू शकणार नाही. आता ईश्वरांनी त्याला पाठिंबा द्यावा, त्याच्याच आज्ञेने हे कार्य आपण सुरू केलेलं आहे. गुरुपरंपरेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्या ठिकाणी हे वेदाध्ययनाचं कार्य असलं पाहिजे. शंकराचार्यांचं मोठं उदाहरण आहे. चारही दिशांना चार मठ स्थापन करून वेदाध्ययनाचं कार्य ते करीत आहेत. त्याचा मूळ हेतू हाच आहे की गुरुपरंपरा म्हणजे काय, की जे वेदाध्ययनाचं कार्य हाती घेतात, वेदाध्ययन कसं होईल ते पाहतात, वेद प्रमाण मानणं कसं होईल ते पाहतात, त्यांना गुरु म्हणतात. आपल्या या देशामध्ये नाना प्रकारचे संत पुरुष आहेत, त्यांनाही काही लोक गुरु मानणारे आहेत. पण गुरुपरंपरा म्हणून जो विषय आहे तो मी आपल्याला सांगितला आणि याचा तुम्ही सहानुभूतीपूर्वक सर्वांनी विचार करावा. आपलं हे कार्य नुसतं वेदांचं कार्य चालू नसून सामाजिक कार्यसुद्धा आपण करीत आहोत.
आतापर्यंत दोन अडीच लाख रुपये आपण या कार्यासाठी खर्च केलेले आहेत आणि हे करताना सामाजिक विचारसुद्धा केला जातो. नुसतंच देवस्थान, पूजा अर्चा असा विचार केला जात नसून सर्व गोष्टींचा विचार केला जातो. अशा पद्धतीचं हे कार्य चालू आहे. या कार्यासाठी या सांगली शहरामध्ये सत्संग मंडळाची मी स्थापना केली आहे. हेतू असा आहे की हे सत्संग मंडळाचे लोक हे भजनी मंडळ नसून देवस्थानचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी देवस्थानच्या कार्याला मदत करावी,
देवस्थानचं कार्य लवकर पूर्ण कसं होईल ते पाहावं.
गुरुभक्ती करावी. गुरुभक्ती करण्यामध्ये काहीही दोष नाही. मी इतक्यातच सांगितलं की जे वेदांचं कार्य हाती घेतात त्यांना गुरु म्हणतात, जे वेदाचं कार्य हाती घेत नाहीत आणि अन्य कार्य घेतात त्यांना संत पुरुष म्हणतात. तेव्हा प्रत्येकाने, आता तुम्ही सर्वजण जमलेलेच आहात या हेतूने मी आपल्याशी बोलतो आहे. तुम्हाला वाटेल परमेश्वर ही अशी चीज आहे की नामस्मरणाने सुद्धा संतुष्ट होते. प्रत्येकाने धर्म कसा टिकवता येईल, धर्म कसा सांभाळता येईल हे पहा. तुम्ही लोक धर्म जरी आचरू शकला नाहीत तरी धर्म कार्याला मदत करायला काहीच हरकत नाही. धर्म कार्याला मदत केली असताना सुद्धा धर्म आचरल्याचं श्रेय आहे. परमेश्वर काही एकदम प्रसन्न होत नाही किंवा एकदम तो कुणालाही भेटत नाही. तो अशाच मार्गाने तुम्हा लोकांना भेटतो ज्यांना अनुभव येऊ शकतो. अनुभव आलेला आहे याच लोकांच्या गाठीभेटी झाल्या म्हणजे आपल्याला त्याचं ज्ञान व्हायला लागतं, मार्ग सापडतो आपल्याला.
आपण मार्ग सापडला नाही तर काहीही कर्तव्य करू शकणार नाही.
प्रपंचाला काहीही करावं लागत नाही. परमार्थ हा कृतीने करावा लागतो, प्रपंच हा दैवाने साध्य होतो. प्रपंचात करण्यासारखं असतं काय, पण परमार्थ मात्र कृतीने करावा लागतो. आणि परमार्थ जर कृतीने करता आला तर ती व्यक्ती जगायला लायक आहे असा त्याचा अर्थ होतो. तेव्हा देवाला तुम्ही कधी विसरू नका. कार्याला जेवढं तुम्हाला साह्य करता येईल तेवढं साह्य करा आणि हे साह्य करताना पावती दिल्याशिवाय कोणाचेही पैसे घेऊ नका. हे माझं तुम्हाला आग्रहाचं सांगणं आहे, कारण हे कार्य ट्रस्टतर्फे चाललेलं आहे. धर्माला राजाश्रय नसल्यामुळे धर्माची अशी वाताहत झालेली आहे. लोक भक्तिवान आहेत, त्यांना परमेश्वराची आवड आहे, कुणीतरी काहीतरी सेवा करत असतं हे खरंच आहे, पण योग्य मार्गाने जा आणि योग्य मार्गाने गेलं म्हणजे आपल्याला जवळचा रस्ता सापडेल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.